आणि आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सर्व मानाच्या पालख्या आणि दिंड्या पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होत आहेत. त्यासोबत सर्व मानाच्या पालख्यांसोबत लाखो वारकरीही पंढरीला निघाले आहेत. प्रशासनाकडनं विशेष खबरदारी त्यासाठी घेण्यात येते. वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात संत ज्ञानेश्वर महाराज पालखी कट्ट्याचं सुशोभीकरण करण्याचं काम सुरू आहे. थेट घटनास्थळावरून आढावा घेतलाय माऊली डांगे यांनी.
आषाढी यात्रेच्या सोहळ्यासाठी आज सर्व संतांच्या प्रमुख पालख्यांचं पंढरपूरकडे प्रस्थान झालं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आज जो पंढरपूरमध्ये येणाऱ्या सर्व संतांच्या पालख्यांचा शेवटचा जो विसावाचा टप्पा मानला जातो तो म्हणजे वाखरी पालखी तळ आहे. त्याच पालखी तळावर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या कठड्याच्या सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर याच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या चौथऱ्याला आता ग्रॅनाइटचं बसवण्यात येत आहे. आपण पाहिलं तर याच मोकळा जो वरचा भाग आहे त्यावरती यात्रा कालावधीमध्ये जो पालखी विसावा आहे त्यावेळेस शितोळे सरकारचा मान असतो, त्यावेळेस मंडपही टाकला जातो. परंतु येणाऱ्या सर्व वारकऱ्यांना याच वाखरी पालखी तळावर महिलांना 10 स्नानघरं तयार करण्यात आले आहेत. जवळपास शौचालय सुद्धा 1000 शौचालय तयार करण्यात आलेले आहेत. संत तुकाराम महाराजांचं सुद्धा पालखी जे आहे विसावा कट्टा आहे त्याला सुद्धा रंगरंगोटी करण्यात आली आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर प्रशासनाच्या वतीने आता पंढरपूरमध्ये लगभग सुरू आहे. आपण पाहिलं तर याच सर्व जे रस्ते आहेत ते आता सर्व व्यवस्थित करण्यात आलेले आहेत. आपण पंढरपूरमध्ये येणाऱ्या सर्व वारकऱ्यांना सोयी सुविधा देण्यात आलेल्या आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून आज पंढरपूरमध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांना सोयी सुविधा देण्यात आल्या आहेत. आता पंढरपूरमधील जो शेवटचा टप्पा ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी तळ आहे तिथं सुद्धा आता नव्याने विकसित मॉडेल तयार करण्याचा प्रशासनाच्या वतीने आता वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.